श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा स्वामी पूर्ण करो आणि तुम्ही येणारे अकरा गुरुवार करत असाल तर ते सगळे कामी लावो. ते जे तुम्ही मनापासून अकरा गुरुवार धरणार आहे ते तुमचे पूर्ण करो, तुमची सदिच्छा त्या स्वरूपी पूर्ण हो, ही मी दत्त महाराज आणि गुरु महाराज आणि स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. आजचा आपल्या व्हिडिओला चालू करते. तर आजचा आपला व्हिडिओ आहे, आपण स्वामी समर्थांच्यासाठी अकरा गुरुवारचे व्रत धरतो, तर त्याला शुभारंभ असतो बघा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर हे व्रत कशा पद्धतीने मांडणी करायची हे मी तुम्हाला आज व्हिडिओ स्वरूपात दाखवणार आहे. तर बघा, आपण स्वच्छ पुसून हा चौरंग घेतलेला आहे, त्यावर लाल कलरचे असे वस्त्र अंथरलेले आहे. बघा कशा पद्धतीने वस्त्र हंत हंतरते. आणि मी जेव्हा जेव्हा हे करत असते तेव्हा मी आतून सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचा धावा घेतच असते, जेणेकरून मी जे काही गोष्टी करणार आहे ते माझ्या माऊलीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, हे तुम्हालाही जाण झाली पाहिजे. सद्गुरू परमपूज्य माऊली महाराजांना आपण इथे ठेवणार आहोत, त्यासाठी हे आसन घेतलेले आहे. तर महाराजांना आपण स्वच्छ आंघोळ घालून अभिषेक घालून अशा पद्धतीने आपल्या उपवासाच्या या ठिकाणी ठेवायचं. त्याच्यानंतर आपण सारा अमृताचे हे पुस्तक त्यांच्या शेजारी ठेवायचं, कारण आपलं हे अकरा गुरुवारचं अतिशय सोपे व्रत आहे, अवघड काहीच नाही. बघा तुम्हाला भीती वाटेल. अशा पद्धतीने आपण फुलांना सजवायचं. तुमच्यापाशी काय कोणतेही फळ असो, असले तर चालते, नसले तर चालते, पण जेवढे सजवून आपण आपली पूजा तेवढे आपल्याला सुद्धा पाहायला बघा खूप छान वाटतं. ह्या दिशेला म्हणजे आपण उभं राहतो ना, आपल्या उजव्या साईडला शंख ठेवायचं, शंख आणि डाव्या साईडला घाट ठेवायचा. घाटाच्या समोर आपली स्वामी समर्थांची जपमाळ ठेवायची. त्याच्यानंतर स्वामींच्या पुढं साखरेचा नैवेद्य ठेवायचा, त्यात ही तुळशीची पाने असली पाहिजे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण हळदी कुंकू ठेवायचं. सद्गुरू स्वामी समर्थांना असे अक्षता ठेवल्यानंतर आपण तुपाचा दिवा लावून आता बाजूला ठेवायचा, शंखाच्या समोर पण ठेवायचा. आणि काय करायचं बघा, हळदी कुंकू कशाला लावायचं, आपण स्वामी समर्थांना नाही लावू शकत, आपण स्वामी समर्थांना फक्त अष्टगंध लावायचा. स्वामी समर्थ अष्टगंधम समर्पयामी आणि शंखांना हळदी कुंकू समर्पयामी, घाटदेवता अष्टगंधम समर्पयामी. अशा पद्धतीने करून मग आपण ह्या तीन तिन्ही यांना दीपम दर्शयामी, दीपम दर्शयामी, दीपम दर्शयामी अशा पद्धतीने आपण मांडणी करून स्वामी समर्थांच्या चरणी पिवळ्याच कलरचे फुल व्हायचे. ह्या वेळेस पिवळ्या कलरच्या फुलाचा खूप लाभ असतो, म्हणून एखादं तरी आपल्या जवळ पिवळं फुल हे असायलाच हवे. शंखाला मी लाल कलरचे फुल, लक्ष्मी माताला लाल कलर आवडतो म्हणून लाल कलर, त्यांच्या शेजारी हा गुलाबाचे फुल आणि बाजूला असे फुलं ठेवून देते. तर अशा पद्धतीने हे आपण मांडणी करायची अकरा गुरुवारचे. तुम्हाला कोणत्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जसा वेळ मिळेल तशा पद्धतीने ही मांडणी करून घ्यायची. आणि हे हो, ही मांडणी कशी करायची तर तुम्हाला मी दाखवलीच आहे. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीची ही मांडणी असते, तुम्ही पाहिलीच आहात. तर या मांडणीला फार काही लागत नाही, परंतु बघा स्वामी माऊलीने आपल्याला फुल बोलता बोलताच खाली पाडलेले. म्हणजे ही सेवा किती लागू राहते ती तुम्ही पाहिलीच असेल. सद्गुरू स्वामी समर्थ जर मनापासून सेवा करत असेल तर सेवा होण्या अगोदर सुद्धा त्याची प्रचिती दाखवत असतात. तर अशा पद्धतीने आपण सकाळी पूजा मांडली. जर पूजा सकाळी मांडल्यानंतर तुम्हाला सगळं सकाळीच करायचं असलं तर त्या जागेवर बसलेल्या जागेवर उठायचे नाही. म्हणजे काय करायचं, ह्या पूजा झाल्यानंतर आपण पूर्ण हे सारा अमृताचं पूर्ण एकवीस अध्यायाचं पठण करायचं. त्यानंतर आपण अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र म्हणताना उजवा हात आपला एका भरलेल्या ग्लासवर ठेवायचा. तो ग्लास पाण्याचा असावा. त्या पाण्यावर आपला हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र झाल्यानंतर आपण सद्गुरू स्वामी समर्थांची आरती करायची. आरती झाल्यानंतर स्वामी महाराजांना खीरचा नैवेद्य, गोडधोड पंचपक्वान्न करायचं, सद्गुरू श्री स्वामी महाराजांना दाखवायचं आणि आपल्या सहकुटुंब परिवारासह खायचं. अशा पद्धतीने अकरा गुरुवार करायचे. अकरा गुरुवार करताना पर अन्न वर्ज्य, सुतक मासिक विटा असेल तर त्यावेळेस आपण हे गुरुवार धरायचे नाही. पण हे गुरुवार जे कोणी धरेल याचा लाभ तुम्हाला अकरा गुरुवार व्हायच्या आधीच मिळतो. मनापासून धरा. आणि हो, सगळ्यात महत्वाचा आता मी तुम्हाला संकल्प कसा करायचा हेही दाखवते बघा. याआधी आपण पूजेची मांडणी सगळी तुम्ही व्यवस्थित पहा कशा स्वरूपाने. आणि या सगळ्या सेवा मांडल्यानंतर तुम्ही सारा अमृताचं वाचन करण्या अगोदर आपण एक संकल्प करत असतो. तो संकल्प आपल्याला जर गुरुवारी नाही तर पहिल्या गुरुवारी करायचा. आणि तो संकल्प करायच्या आधी तुमच्या गावात कुठे जवळपास दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जायचं. एक नारळ, पिवळं फुल, दोन अगरबत्त्या आणि खडी साखर ठेवून दत्त महाराजांना त्रिवार मुजरा घालायचा. आणि तुम्ही सांगायचं की मी जे काही अकरा गुरुवार करत आहे माझ्यावर येणार तुम्हाला कुठला मुलांचा असेल प्रश्न, तुमचा कुठला आर्थिक असेल, अगर नोकरीचा असेल किंवा लग्नाविषयीचा असेल, काय असेल ते तुमच्या दत्त महाराजांना तुम्ही सांगून टाकायचं. आणि ते त्याच्यानंतर घरी यायचं आणि ह्या पूजेला प्रारंभ करायचा. या अशा पद्धतीची पूजा मांडायची. पहा, मी तुम्हाला व्यवस्थित अगदी जवळनं दाखवते, किती सुंदर दिसते बघा. जेवढे आकर्षक मांडल, छोटीशी पण खूप सुंदर दिसते ना ही पूजा. बघा माझी माऊली बघा. अशा पद्धतीने आपण मांडणी करायची. आणि नंतर संकल्प झाल्यानंतर पहिल्यांदाच पहिल्या गुरुवारी मी तुम्हाला डबल सांगते, पहिल्यांदा पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा. तो संकल्प मी तुम्हाला आता लगेच दाखवते. आणि त्या आपल्या उजव्या हातात पाणी घेऊन तामण आता नाहीये माझ्याकडं, मी तुम्हाला एका छोट्या नवीन प्लेटमध्ये दाखवते. असे उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यावर चार अक्षदा घ्यायच्या अशा पद्धतीने आणि थोडंसं त्याच्यावर हळदी कुंकू सोडायचं. स्वामी समर्थांना अनुसरूनच घ्यायचं. आणि जे काही तुमची इच्छा असेल अकरा गुरुवार तुम्ही कशासाठी धरत असाल हे तुम्ही स्वामी महाराजांना सांगून अशा पद्धतीने ते पाण्याचे तामानात सोडायचे. आणि हे तुळशीत न सोडता बाजूला एका फुलाच्या झाडात सोडून द्यायची, जी काही आपली इच्छा म्हणून. हे फक्त पहिल्याच गुरुवारी अशा पद्धतीने आपण संकल्प करायचा आणि श्री स्वामी समर्थ म्हणून आपल्या पूजेला सुरुवात करायची.
नंतर तुम्ही सारा अमृताचे एकवीस अध्याय सलग पठण करायचे, कुठे नॉनस्टॉप करता, बसल्या ठिकाणी न जाता. एकवीस अध्याय झाल्यानंतर तुम्ही मग अकराव्या तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र झाल्यानंतर सद्गुरु स्वामी समर्थ महाराजांच्या आरत्या करायच्या. आरत्या झाल्यानंतर महाराजांना गोड असा खीरचा नैवेद्य दाखवायचा. पंचपक्वान्न संध्याकाळी करायचे आणि महाराजांना दाखवायचे. ते आपण सहकुटुंब सहपरिवार खायचे. अशा पद्धतीने अकरा गुरुवार करा. मासिक धर्म, सुतक, विटामध्ये हे गुरुवार धरायचे नाहीत, हे मी तुम्हाला डबल टिबल सांगते, लक्षात ठेवा. आणि या गुरुवारला येत्या मार्गशीर्ष महिन्यापासून चालू करा, कारण मार्गशीर्ष महिन्यापासून जर जो कोणी अकरा गुरुवार स्वामी समर्थ महाराजांचे व्रत करील, दत्त महाराजांचे व्रत हे दत्त महाराजांना अनुसरण करील, त्याच्या सदिच्छा अकरा गुरुवार पूर्ण होण्या अगोदरच पूर्ण होतात. हे तुम्हाला अनुभवता येईल, अनुभव घ्या. आता.